तर शुभ सकाळ सर्वांना. चला आज आपण वेगळ्या पद्धतीने पनीरची भाजी बनवणार आहोत. कढईत तेल टाकलेलं आहे दोन पळी, त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. आता खूप सारा कांदा घालायचा आहे, पण हे कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, चॉपरनं वगैरे नाही, हातानं चिरलेला आहे. बघा कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. बारीक चिरला ना खाते वेळेस टच टच लागत नाही. आपल्याला ग्रेव्ही वगैरे कोणतीही वापरायची नाही. कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया टोमॅटोची प्युरी. तर ही टोमॅटोची प्युरी आहे, याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि तीन टोमॅटो घातलेले आहेत. तुम्हाला जर आंबट जास्त आवडत असेल तर एखादा घालू शकता, पण हे गावरानी टोमॅटो नाहीत बरं का, वैशाली टोमॅटो आहेत. गावरानी असेल तर दोनच घाला, भाजी आंबट होते. घालूया धनेपूड, मसाले घालून घेऊया. हळद, हे घरचं लाल तिखट आहे, थोडंसं काश्मीरी पण घालायचं आहे आपल्याला, भाजीला रंग छान येतो. हे बघा आता छान मिक्स करायचं याला. मध्ये घालूया पावभाजी मसाला. पनीर मसाला असेल तर पनीर मसाला पण घालू शकता. एक चमचा भरून घातलेला आहे पावभाजी मसाला. पनीर मसाला असेल तर पनीर मसाला घालायचा. याला छान मिक्स करून कमी गॅसवर आता शिजू द्यायचे. आपण काय करूया, याच्यामध्ये काजू आणि बदाम काढून घेऊया. सात ते आठ काजू घेतलेले आहेत आणि सात ते आठ बदाम एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. चला मिक्सरला काढून घेते. बघा मसाला छान शिजलेला आहे. याच्यामध्ये टाकूया हे काजूची पेस्ट, काजू आणि बदामची. आता थोडंसं पाणी घालून याला मसाल्याला छान शिजू द्यायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि छान असं शिजून घेऊया मसाला. आता थोडंसं हलवत राहायचं आहे, कारण की काजू टाकलेले आहेत, काजू कढईला लागतात त्यामुळे. तर बघा छान असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्याच्या नंतर आपल्याला दोन चमचे साय घालायची याच्यामध्ये, आपल्या घरातली साय घालायची आहे. साईनं खूप छान टेस्ट येते आणि मस्त तरी पण येते भाजीला. आता साय घातल्याच्या नंतर मात्र हलवत राहायचे सारखं. आता याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचे, मसाला परतून घ्यायचा छान. आता याला झाकून ठेवून छान शिजून घ्यायचं. चला आता बघूया झाली का नाही भाजी. हे बघा छान असा मसाला परतलेला आहे.
आता याच्यामध्ये टाकून घेऊ पनीर. चला आता याच्यामध्ये टाकायचं आहे पनीर आणि एकदम मंद गॅस करून शिजू द्यायची, म्हणजे ह्याला तरी येते छान. आता त्या अगोदर टाकायची आपल्याला ही मी कसुरी मेथी असते ना, ती कसुरी मेथी गरम करून घेतलेली आहे तव्यावर. कसुरी मे मेथीनं ना हॉटेलसारखी चव येते भाजीला. तर हे बघा पनीर चिरून ठेवलेलं आहे, पनीर टाकून घेऊया. जास्त रस्सा नाही करायचा, मस्त कोरडी कोरडी विकत सारखी भाजी करायची, छान छान लागते खायला. आणि याच्यावरतून टाकायची कोथिंबीर. मीठ टाकलेलं नाही आपण, तर यात टाकूया चवीपुरतं मीठ. आणि त्यानंतर टाकायचे गरम मसाला, एक चमचा असा गरम मसाला, जास्त नाही टाकायचा, वास येतो उग्र. आणि आजचा रंग आहे केशरी, आज आहे सातवी माळ, आजचा रंग आहे केशरी. चला आता याच्यात पाणी टाकूया थोडंसं. चला याच्यात थोडंसं पाणी घालूया, जास्त नाही घालायचं आता, रस्सा वगैरे जास्त करायचा नाही, सुकी, कारण दोघंच जण खाणार आहेत, आम्हाला तर उपवास आहे. बस चला याला आता झाकून ठेवून शिजवून घ्यायचं, म्हणजे छान अशी तरी येते. थोडंसं मीठ टाकते, कमी वाटायला लागले. चला पूजा दाखवते. आता आपलं धान छान आलेलं आहे, एकदम मस्त आलेलं आहे. इकडे इकडं पडले, कशानं पडले काय माहीत. माळ घालायची राहिली, आता स्वयंपाक झाला की माळ घालून घेणार आहे. द्यायचा तडका हिंगाचा, हिंग टाकलेला आहे आपण, अगोदर हिंग टाकलेला नाही. आणि त्यानंतर टाकायचे काश्मीरी लाल तिखट. आता ह्याचा आपल्याला तडका द्यायचा आहे. आता मस्त तरी आलेली आहे, पाहू शकता भाजी पण तयार झाली आपली.
याच्यात कोथिंबीर. आपली भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे. आणखीन येते थोडा वेळ उकळली ना. चला ताट वाढून घेऊया. चला मस्त अशी तर्री यायली. आता कमी गॅसवर ठेवून पाच मिनटं उकळून घेणार आहे. झाली आहे भाजी आपली. चला संडे स्पेशल बनवलेली आहे पनीरची भाजी. पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे. आता ही भाजी थंड झाली ना मस्त तर्री येते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. एकदम सिंपल पद्धतीने केलेली आहे पोळी, पनीरची भाजी, कांदा, लिंबू. आता नवरात्र आहे, मी चिरीत नाही कारण मला उपवास आहे. चला तर मग त्यांना जेवायला देऊया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करीत जा बघून झाल्यावर आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा, बोट चाटून खातील. चला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.